आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि तहसील कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत शासकीय दाखले वाटप शिबिरास नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला या शिबिराची खासियत म्हणजे एकाच छताखाली सर्व प्रकारचे शासकीय दाखले आणि सेवा उपलब्ध करून देणारे हे बहुउद्देशीय कॅम्प ठरले ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांना एकाच ठिकाणी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून तात्काळ सेवा मिळाव्यात या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते शिबिराचे आयोजन रॉयल गार्डन सभागृह कर्जत येथे करण्यात आले होते शिबिराचे उद्घाटन तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या हस्ते दीप्र प्रज्वलाने संपन्न झाले यावेळी नायब तहसील तहसीलदार सचिन राऊत गोविंद कुटुंबे आशा म्हात्रे संतोष जांभळे वैशाली पाटील शीतल मोरे पार्वती वाघ अरुण देशमुख विलास श्रीकंडे आदी मान्यवर उपस्थित होते सदर शिबिरासाठी कर्जत पंचायत समितीचे उपसभापती श्री मनोहर शेठ थोरवे तसेच कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ऍडव्होकेट संकेत भासे थोरवे यांनी भेट दिली या शिबिरात खालील शासकीय सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या यामध्ये दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक दाखले तसेच जातीचा दाखला उत्पन्नाचा दाखला डोमेसाईल प्रमाणपत्र नवीन आधार कार्ड आधार कार्ड दुरुस्ती रेशन कार्ड सुधारणा निवडणूक ओळखपत्र संजय गांधी निराधार योजने योजनेअंतर्गत मदतीसाठी कागदपत्रे कुश कृषी विभागाच्या योजना किसान कार्ड स्टॉक इत्यादी समावेश होता या कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार डॉक्टर जाधव म्हणाले अशा कॅम्पमुळे नागरिकांना सरकारी सेवा सहजपणे उपलब्ध होतात कागदपत्रांची योग्य पूर्तता केल्यास दाखले तात्काळ दिले जातात अन्यथा कार्यालयातून त्वरित वितरित केले जातील या शिबिरासाठी कर्जत तालुक्यातील अनेक लोकांनी शासकीय कामे पूर्ण करून घेतली तसेच जवळपास चारशे लोकांनी आपले अर्ज दाखल केले या कार्यक्रमाप्रसंगी सुनील रसाळ यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि तलाठी अमित उजगेकर यांनी यशस्वी सूत्रसंचालन केले कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे शहर संघटक नदीम खान तालुका प्रवक्ते रमाकांत जाधव सुदेश देवघरे संजय मोहिते अर्षल मोरे दर्शन वायकर अनूप सापणे महेश निरगुडकर समीर चव्हाण दिनेश कडू प्रदीप वायकर तसेच आमदार महेंद्र तडवे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा सहभाग महत्वाचा होता माझा रायगड न्यूज साठी संपादक गणेश लोट कर्जत रायगड फायदा ले ले आणि आज आमदार महेंद्र तोरे फाउंडेशन आणि कर्जत तहसील प्रशासनाच्या वतीनं आज हा सुंदरसा उपक्रम येथे दाखले वाटप शिबिराचा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे आत्तापर्यंत जवळपास साधारणतः एक वाजेपर्यंत जवळपास अडीचशे ते तीनशे अर्ज प्राप्त झाले असून विविध उत्पन्नाचे दाखले शासकीय योजनांच्या संदर्भातली माहिती डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणा किंवा इतर दुस दुरुस्ती म्हणा या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अर्ज प्राप्त झालेपासून काही दाखले संध्याकाळपर्यंत त्यांना सुपूर्त त्यांच्याकडे केले जाणार आहे आणि काही दाखल्यांची प्रोसेस पूर्ण करून व्हेरिफिकेशन करून ते दाखले त्यांना दोन ते तीन दिवसात त्यांच्याकडे सुपूर्त केले जातील अजूनही चार वाजेपर्यंत वेळेचा अवधी आहे मी जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे आवाहन करू इच्छितो की चार वाजेपर्यंत जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा या शिबिराचा लाभ घ्यावा जेणेकरून प्रवेश प्रक्रिया घेत असताना आणि अन्य योजनांचा लाभ घेत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल मी मनपूर्वक गरजत तहसील प्रशासनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानतो त्यांच्या सहकार्यानेच आणि त्यांच्या पुढाकाराने खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असलेले काम समाजापर्यंत पोचवावे आणि समाजासाठी जास्तीत जास्त त्याचा उपयोग व्हावा या हेतूनेसुद्धा आमदार महेंद्र थोरे फाउंडेशन काम करत आहे त्याबद्दल सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद आणि पुन्हा एकदा मी आवाहन करतो जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून लोकांनी नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे धन्यवाद दर्शन असेच आपण आमदार महेंद्र थोरे फाउंडेशन आणि कार्यालय यांच्या उद्योगाने एक एकाच शताखाली विद्यार्थ्यांना दाखले वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे कशाप्रकारे का याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि कसा प्रतिसाद मिळतो काय विद्यार्थ्यांना यातून फायदा होणार आहे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवेसाहेब यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कर्ज तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा शासकीय दाखले वाटपाचा शिबिर आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे करत आहोत प्रामुख्याने दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागल्यानंतर मुलांमध्ये उत्पन्नाचे दाखले असतील अनेक डोमेशियल सर्टिफिकेट असतील अशा अनेक दाखल्यांची आवश्यकता नवीन ॲडमिशन घेण्यासाठी मुलांना भासत असते आणि हे दाखले आमदारसाहेबांच्या माध्यमातून एका छताखाली मिळावे म्हणून आज रॉयल गार्डे आमदार आमदारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आज हा आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे अतिशय चांगला प्रतिसाद कर्जतमधील युवकांचा युवतींचा आज या शिबिराला मिळत आहे सन्माननीय या मत या कर्जतचे तहसीलदार धनंजय साहेब यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं आणि सर्व तहसीलची टीम असेल आमची फाउंडेशनचे सर्व स सर्व टीम असेल यांच्या माध्यमातून दाखले वाटपाचं आणि दाखल्याच्या संदर्भात लागणारे फॉर्म असतील त्याचे डॉक्युमेंट असतील या भरून घेण्याचं काम आमच्या सर्व या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद युवकांच्या माध्यमातून मिळत आहे साहेबांच्या माध्यमातून असे उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो आणि असेच लोकोपयोगी जे उपक्रम आहेत हे येत्या काळामध्ये सुद्धा आम्ही राबवत राहू अशी या ठिकाणी मी एक ग्वाही देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र